विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
चलो विठाला विठाला. अभंगाच्या चरणाचा अभंग लिहिलाय तुकाराम महाराजांनी. अभंगाला कडवे आहेत चार आणि अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा वेळेमध्ये अल्पसा परिहार म्हणजे तो असा, खरं तर पुण्यभूमी, पवित्र भूमी, पावन भूमी, खऱ्या अर्थानं कंगनोळी खऱ्या अर्थानं गावाचं हे नाव आणि या गावामध्ये खऱ्या अर्थानं कैलासवासी मारुती तुकाराम गुरव, अर्थात तुम्ही सर्वजण त्यांना काय म्हणायचा, दादा वगैरे काय त्यांना बापू म्हणायचा. अर्थात बापां बापूंचं खऱ्या अर्थानं तृतीय पुण्यस्मरण आहे आणि बापूंच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आली आहे, हे माझं मी परमभाग्य समजतो. व ज्यांच्यामुळे तुमच्या गावामध्ये खऱ्या अर्थानं प्रथमच खऱ्या अर्थानं कीर्तन करण्याचा योग आला, असं खऱ्या अर्थानं अर्थात या सांगली जिल्ह्याचं वैभव जरी म्हणलं तरी सुद्धा काय अडचण येणार नाही. असं खऱ्या अर्थानं आमच्यावरती नितांत प्रेम करणारे अर्थात सर्वांचे परिचयाचे असणारे असे आमचे बापू असतील खऱ्या अर्थानं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या तुम्ही त्यांच्यासाठी वाजवा, कारण की सुंदर खऱ्या अर्थानं महाराजांचं गायन आहे. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं अर्थात ज्यांनी खऱ्या अर्थाने एवढी लहान लहान मुलं खरं खरं तर ज्यांनी घडवण्याचं काम केलं, मला वाटतं की ज्यांची अतिशय सुंदर प्रकारची खऱ्या अर्थानं संस्था, मला वाटतं की सलगरी नावाचं गाव आहे तिथं आहे, असे आमचे हरिभक्त परायण तुमच्या अर्थात आपल्या भागातील प्रसिद्ध खऱ्या अर्थानं कीर्तनकार असे आपले बंडगर महाराज असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. बघा लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने इकडं गायनाची साथ करण्यासाठी अतिशय सुंदर खऱ्या अर्थानं महाराजांचं गायन आहे, असे आमचे अंकुश महाराज पाटील असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. महाराजांचा सुद्धा अतिशय सुंदर आवाज आहे. इकडे पकवाय साथ करण्यासाठी आमचे महाराज असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. चोपदार महाराजांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. विनकरी बाबांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. व इकडे गायनाची साथ करण्यासाठी महाराजांचं नाव काय, राम महाराज असतील, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आता सर्वांचे नाव घेणं मला शक्य नाही, ते सर्व मान्यवर असतील. आचार्य, प्राचार्य, गानाचार्य, रामानाचार्य, भागवताचार्य, चित्रकार, पत्रकार, परीक्षक, निरीक्षक, शिक्षक, परिसुरतन, गावातून आलेले पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्रमंडळी, आळीवाले, द्राक्षीवाले, मटकेवाले, शेरडवाले, मेंढरवाले, कोंबड्यावाले, उभा राहिले बसलेले, पायाला मुडलेले, पाय कडलेले, जेवण आलेले, बिगर जेवत आलेले, झोपून आलेले, झोपत आलेले, टीव्ही आले, बिगर टीव्ही बघताले, बायकोशी भांडण करून आलेले, बायकोशी भांडत आलेले, बायकोला घेऊन आले, बायकोला ठेवून आले, पोरांना घेऊन आले, पोरांना ठेवून आलेले, जेवण आलेले, बिगर जेवत आलेले, पिऊन आलेले, बिगर पित आलेले, चपल्या घालून आले ते, बिगर चपल्या घालता आले ते, दुसऱ्याच्या चपल्या म्हणा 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 नेणार नाही, अशी कोण नाही इथं काय जे कीर्तनामध्ये पहिल्यांदा आले ते आणि इथं कीर्तन चालू आहे हे माहित असून सुद्धा निवांत घरी बसले ते, सर्वांना माझा ऐकू येत असेल तर रामकृष्ण हरी. झाली का आता सर्वांची नावं? आता ज्यांची नावं घेतली ते देव, ज्यांची नाव नाही ती घेतली ती महादेव, ज्यांची नावं चुकून राहिली ती ब्रह्मदेव, आणि ज्यांची नावं मी कधीच घेत नाही ती साक्षात डोंगरावरला मसोबा.
हा, मग आता तुमच्या सर्वांची नावं झाली, आता काय सुद्धा अडचण नाही. टाळकरी म्हणाव तर एक नंबर, आयोजन म्हणाव तर एक नंबर, मंडप म्हणाव तर एक नंबर, श्रोते म्हणाव तर एक नंबर, गायनाचार्य म्हणाव तर एक नंबर, आमचे बापू म्हणाव तर एक नंबर, बनकर महाराजांची संस्था म्हणाव तर एक नंबर, चोपदार म्हणाव तर एक नंबर, विनकरी म्हणाव तर एक नंबर, आणि कीर्तनकार म्हणाव तर कोण म्हणा दोन नंबर? हा होय, बघा बापू कशी म्हणते रे बघा. हा बरं आता ऐका, होय मी जरी दोन नंबर वाला असलो तर तोंडावर न वाटतं का मी दोन नंबर वाला असेल म्हणून? होय पोरा, वाटतं का मी दोन नंबर वाला असेल म्हणून? नाही, कसं आहे माहिती आहे का, चोराचं आणि आमचं काम सारखंच असतो. चोर पण रात्री छापतात आणि आम्ही पण छापता. कुशाल म्हणता रात्री छापतात, काय करता जाऊ द्या. पण जाऊ द्या, आता मी ठरवले दादा, आज बापूंच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आजचं कीर्तन मी एक नंबर दोन नंबर साठी अजिबात आजचं मी कीर्तन करणार नाही. आजचं कीर्तन तुम्हाला बरं वाटेल म्हणून मी अजिबात कीर्तन करणार नाही, तर आजचं कीर्तन तुमचं बरं होईल म्हणून मी कीर्तन करणार आहे. विठाला विठाला विठाला. खरं तर कैलासवासी मारुती बापूंचं खर खरं तर परिवार जर आपण जर बघितलं तर मला वाटतं की बापूंना प्रामुख्याने दोन मुलं आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं बापूंच्या खऱ्या अर्थानं संस्कारानं, बापूंच्या आशीर्वादामुळे खऱ्या अर्थानं बापूंचा एक पुत्र खऱ्या अर्थानं मोठं पी एस I अधिकारी कार्य पी एस I अधिकारी, बरोबर आहे का नाही तेवढं मला सांगा. अर्थात त्यांचे ते पुत्र आहेत. मला असं वाटतं की हे प्रमाण जरी दिलं आपण काय अडचण येणार नाही. शुद्ध बीजा पोटी आणि फळे रसाळ गोमोटी, म्हणजे खरं तर जोपर्यंत बापू या जगामध्ये होते, अर्थात आमच्या पी एस I साहेबांनी म्हणा किंवा त्यांच्या दुसऱ्या पुत्रांनी म्हणा, अर्थात दोघांनी खऱ्या अर्थानं बापूंची सेवा केली. पण खरं तर बापू गेल्याच्या नंतर त्यांच्या पहिल्या तर कार्यक्रमाला सुंदर नियोजन केलंच, अर्थात तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त एवढा मोठा खऱ्या अर्थानं कीर्तनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवला. तुम्ही माना नाही तर नका मानू, आजचा कार्यक्रम बघून बापूंना सुद्धा स्वर्गातून आनंद होत असेल एवढं नियोजन आज या ठिकाणी केले, बघा लक्षात ठेवा. आणि तसं बघायला गेलं तर या गुरव परिवारावरती अतिशय दुःख आहे. तीन वर्षे झाले या परिवाराने बापूंचं चालणं बघितलं नाही, बापूंचं बोलणं बघितलं नाही, बापूंचं हसणं बघितलं नाही. खरं तर या जगामध्ये जो माणूस जन्माला आला त्याला मरावं लागतं. उपजते नाशे नाशेले ते पुनरपी दिसे, हे घटी का यंत्र जैसे परिभ्रमे गा. अहो किंवा महाराज म्हणतात ना दादा, जन्माले बाळ आणि त्याची वाट पाहे काळ. म्हणजे जो जन्माला आला दादा त्याला मरावं लागणार. मला वाटतं की असं काहीतरी अंकुश महाराज काहीतरी मला वाटतं प्रमाण आहे. काय येते नाही उरो आले आव तार, म्हणजे अवतार ज्यांनी घेतला त्यांना सुद्धा जावावं लागलं. म्हणजे इथं अवतार घेतलेलंच चाललं नाही, मग अवतार म्हणजे अवतावरती त्याचं कसं चालेल, लक्षात आलं तुम्हाला बोलणं. अर्थात जो माणूस जन्माला आला त्याला मरावं लागतं. तर सर्वप्रथम या परिवाराला सांगतो, खऱ्या अर्थानं दुःख मानू नका, जो जन्माला आला त्याला मरावं लागतं. विठाल विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. हो, मग चला आता कीर्तन चालू झाले आणि कीर्तन चालू असताना पहिली सूचना, आपला मोबाईल असेल, ऐका प्रत्येकाला एक सूचना आहे, आपली कुणी सुद्धा हातामध्ये मोबाईल पकडू नका किंवा बघू नका. याचं एकच कारण की आता कीर्तन चालू असताना जर मोबाईल मध्ये जर आपण जर बघितलं तर मला वाटतं की जे काय पुण्य आपल्याला मिळणार आहे ते पुण्य काय आपल्याला काय मिळणार नाही. त्याच्यामुळे ज्याच्या हातामध्ये फोन असेल त्याने एक तर सायलेंट करून ठेवा, नाहीतर एरोप्लेन मोडला फोन ठेवा. आणि अतिशय काय जर अर्जंट जर फोन असेल तर मंडपाच्या बाहेर जाऊन बोला, तरी सुद्धा काय अडचण येणार नाही. विठाला विठाला
Hello, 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 hello,
Vitthal Vitthal. हो, चला आता फक्त आता पटापटा तुम्ही सर्वांनी बोलत जायचं. माणसावरती संकट आली की माणसं देवाचा धावा करतात, बरोबर बरोबर का? माणसावरती संकट आली की माणसं देवाचा काय करतात? धावा करतात. हा माणसाचा नियम आहे. बापू कसं आहे माहितीये का मनगर महाराज, हा माणसाचा नियम आहे. संकट आली की देवाचा धावा करायचा. पण देवाचा असा नियम आहे, जो जास्त धावा करील त्याचं वाटोळ करायचं. तुम्ही अजून पण बघा, ज्याने ज्याने जास्त देवाचं भजन केलं, ज्याने ज्याने देव देवाचा जास्त धावा केला त्यांच्या संसाराचं वाटोळ झालं. जनाबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. सकोबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. मीराबाईंनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. चोकोबारांनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. तुकोबारांनी भजन केलं, संसाराचं वाटोळ झालं. माऊलींनी भजन केलं, संसारात झाला नाही. म्हणजे याचा एकच अर्थ आहे बनगर महाराज की जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटोळ करतो. अय भजनी मंडळ, जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटोळ करतो. आणि देवाजवळ बापू काही न्याय नाही. ज्यानं बायको पळवली, ज्यानं बायको पळवली त्याच्या भावाला सोन्याची लंका. ज्यानं बायको पळवली त्याच्या भावाला सोन्याची लंका. आणि सक्का जोडीदार सुद्धा म्या बिन भाकरीचा मारला. बायको पळवणाऱ्याच्या भावाला सोन्याची लंका आणि सुदाम्या बिन भाकरीचा मारला. काय करतात तेवढं मला सांगा. अहो महाराज, देवाजवळ काही न्याय नाही. पाच पती असताना सुद्धा द्रौपदीनं कर्णाकडे बघितलं तरी द्रौपदीचं नाव पतिव्रतेच्या यादीत नंबर एक. आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला चौदा वर्ष आपल्या पतीसाठी हातामध्ये दुधाचा ग्लास घेऊन उभी राहिली, यादीत कुठं नाव नाही. आपण एक भाकरी खाल्ली तर लोक म्हणतात अरे त्याला खाण्याचं भान नाही. आणि सात खंडे अन्न हाणून सुद्धा दुर्वास उपाशी. आपण एक बायको केली तर लोक म्हणतात तो संन्याशी नाही. आणि पट्ट्याला सोळा हजार एकशे आठ बायका, गडी ब्रह्मचारी. देवाजवळ काही न्याय नाही. जो दुसऱ्याच्या घराला छत बांधतो त्याच्याच घराला छत नाही. जो दुसऱ्याच्या घराला दरवाजा बसवतो त्याच्याच घराला दरवाजा नाही. जो साखर कारखानाचे चेअरमन आहे त्यालाच डायबिटीज आहे. काय जणांना पाचशे एकर जमीन आहे, पोरगच नाही. आणि काय जणांना एक गुंठा जमीन नाही, अकरा पोर. देवाजवळ काही न्याय नाही. म्हणजे याचा एकच अर्थ आहे की जास्त भजन करणाऱ्याचं देव वाटुळ.
देव वाटोळ. मग आता काय काय लोक म्हणतील महाराज आमच्या बुद्धीला ताण आला. मग जास्त भजन केल्यानं देव जर संसाराचं वाटोळ करत असेल तर भजन करायचंय कशासाठी? अंकुश महाराज म्हणत असतील मग आता जास्त भजन केल्यानं जर देवाचं वाटोळ होत असेल तर आपलं पंढरपुरीच्या निवांत उघडून बसलेला बरा. पण तसं तसं काय ते काय म्हणत नाही. पण आता ऐका, ज्याने ज्याने देवाचं भजन केलं त्यांच्या संसाराचं वाटोळ झालं मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये अडचणी आल्या मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये दुःख आलं मान्य आहे. त्यांच्या जीवनामध्ये संकट आली मान्य आहे. त्यांना त्रास झाला मान्य आहे. त्यांना समाजाने त्रास दिला मान्य आहे. पण त्यांना जगाचा बाप भेटला, त्यांना जगाचा बाप भेटला. अहो बनगर महाराज, सकुबाईंनी भजन केलं, वाटोळ हो द्या संसाराचं, पण देव भेटला. जनाबाईंनी भजन केलं, वाटोळ झालं संसाराचं, देव भेटला. गाता पाण्यात टाकला, टाकू द्या, पण तुकोबाराय जगत गुरु ठरले. लोकांनी माऊलींच्या आई वडिलांचा बळी घेतला, पण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानियांचे राजे ठरले. संतांचा नियम आहे, देवाचा नियम आहे, जो जास्त भजन करेल त्याच्या संसाराचं वाटोळ करायचं. संतांचा नियम आहे, संसाराचं वाटोळ झालं तरी चालेल, पण आमचा परमार्थ चांगला झाला पाहिजे. जाळो जाळोनी संसार आणि बैसलो अंगणी. आणि माणसाचा नियम आहे, संसाराचं वाटोळ, आपलं परमार्थाचं वाटोळ झालं तरी चालेल, पण आमचा संसार चांगला झाला पाहिजे. हा नियम कुणाचा आहे? माणसाचा. तुझी दाढी जोडू दे पण माझी बिडी पेटू दे, तुझी वाट.